बारावी बोर्ड परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली. हरिभाई देवकरण प्रशाला केंद्रावर विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं.
राज्य सरकारच्या वतीनं माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी बारावी बोर्ड परीक्षा बुधवारपासून सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू झाली. शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिक्षण विभाग यांनी तयारी केली होती. त्या अनुषंगानं बुधवारी सकाळी दहा वाजता सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला या केंद्रावर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची वेगवेगळ्या पद्धतीनं तपासणी करण्यात आली. कॉपीमुक्त परीक्षेच्या अनुषंगानं ही तपासणी करण्यात आली. दरम्यान एक विद्यार्थिनी हळदीच्या अंगानं परीक्षा केंद्रावर प्रवेश करत असल्याचं दिसून आलं. यावेळी विद्यार्थिनींनी शिक्षकांना चरणस्पर्श करून वंदन केलं. शिक्षकांनी आशीर्वाद दिले. काही विद्यार्थिनींचं हॉल तिकीट विसरल्यानं त्यांच्या पालकांनी वेळेत हॉल तिकीट आणून दिल्यानं विद्यार्थिनींनी सुटकेचा निश्वास सोडला आणि पळत जाऊन परीक्षा केंद्र गाठलं. काही कारणास्तव उशिरा आलेल्या विद्यार्थिनींना देखील यावेळी प्रवेश देण्यात आला. विद्यार्थ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत बेस्ट ऑफ लक दिलं. तर काही विद्यार्थिनी परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत नोट्स पाहत असल्याचं दिसून आलं. यावेळी संपूर्ण वातावरण आनंदमयी दिसून आलं. परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पालकांना आवाहन आहे की या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुमच्या विद्यार्थी मुलाची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्णपणे केंद्राने घेतलेली आहे. आणि माननीय बोर्डाच्या आणि शिक्षणाधिकारी साहेबां माध्यमिक यांच्या सूचनानुसार त्यांनी जे जे गाईडलाईन दिलेले आहेत तर त्या गाईडलाईननुसार आम्ही एक या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा घेण्यात विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन मुला मुलींचं स्वागत केलेलं आहे. वर्गात जाताना त्यांची तपासणी केलेली आहे. कुठलंही कागद सदृश्य कॉपी सदृश्य वस्तू त्याच्याजवळ राहू नये याची दक्षता तपासणी करूनच सोडलेलं आहे. मुलींना तपासणी करण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, मुलांसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि विद्यार्थ्याला परीक्षा काळामध्ये कोणतीही अडचण येणार नाही याच्यासाठी केंद्र संचालक आणि जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत तर ते वा.